रामराम शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर मार्केटमध्ये कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात आज घसरले. बाजारभाव पडल्यानंतर शेतकरी बांधवांनी कांदा लिलाव बंद पाडत मार्केट बंद केलं. मित्रांनो, सध्या लोकसभा प्रचाराची रणधुमाळी ही जोरामध्ये चालू आहे, परंतु अशामध्ये लोकसभा प्रचाराची रणधुमाळी सोडून शेतकरी बांधवासाठी आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी लोकनेते निलेश लंके साहेब यावेळी नगर मार्केटमध्ये हजर झालेले आहेत.
या ठिकाणी आलेलो आहे. आल्यानंतर हा माझ्या सर्व शेतकऱ्यांचा रोष मी पाहिला. शेतकऱ्यांचे दुःख काय आहे हे मला निश्चित प्रमाणात माहित आहे. शेतकऱ्यांच्या वेदना शंभर टक्के मला माहित आहे. त्याचमुळे मी सुद्धा लोकसभेला निवडणुकीचा लढवण्याचा जो निर्णय घेतला तो माझ्या शेतकऱ्यांचे दुःख मी पाहू शकलो नाही. त्यामुळे या केंद्र सरकारला वठणी आणण्यासाठी मी सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शांततेने, संयमाने, आपापसात काही वाद न घालता आपण निश्चित यामध्ये चांगला मार्ग काढू. शेवट शेतकरी एकवटला, शेतकऱ्याची एकजूट झाली तर निश्चित चांगलं त्या ठिकाणी आपल्याला फलित मिळाल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो. आणि सर्व शेतकऱ्यांनी शांततेच्या मार्गाने, मी काही अधिकाऱ्यांशी बोलून पाहतो काही मार्ग काढता येतो का, काही काही व्यापाऱ्यांशी व्यापाऱ्यांशी काही बोलून शेवट काय असतं, व्यापाऱ्याचा यामध्ये कुठला प्रकारचा दोष नसतो. तुम्ही एक लक्षात धरा, तुम्ही माल कोणाकडे टाकता, पण जर उठाव नसला, पण हे सगळं कोणाच्या हातात आहे? केंद्र सरकारच्या, केंद्र सरकारच्या हातात आहे. हा आपण करू ना. मी काही अधिकाऱ्यांशी बोलतो, ऐका, काही पुढे नको काय भडकाव बोलून उपयोग नाही. तरी सर्वांना माझी या ठिकाणी विनंती आहे, आपण शांततेच्या मार्गाने जाऊ. मी सुद्धा काही अधिकाऱ्यांशी बोलून काही मार्ग काढता येतो का त्या ठिकाणी आपण निश्चित प्रयत्न करू.